तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर तुम्हाला हा खाली व्हिडिओ देतो मी, तो पहिला व्हिडिओ पहा तुम्ही आणि मग त्यानंतर मी तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगतो.
माणूस मेलं का नोंद करीत नाही पंचायतमध्ये. त्या दिवशी नोंद केली पाहिजे. सरपंचाला एकवीस दिवसाचा अधिकार आहे. दप्तर जातं पंचायत समितीला. मग नोंद करायची तर कोर्टात जावं लागतं, वकील लावा लागतो, पाच हजार खर्च येतो, गावात वाद होतो, भांडणं होते. तो म्हणतो सरपंचानं तोंड पाहून नोंद केली नाही, राग राग होतो. मग आम्ही काय केलं, जो माणूस म्हातारं मेलं त्याच दिवशी नोंद करीन तर त्याच्या बापाला जाळायला लागणारे लाकडं ग्रामपंचायत फुकट देईल. मग त्या लाकडाच्या आशेनं ते अर्ज करतं, नोंद होती ना. आपल्याला काय साप बी मेला पाहिजे आणि काठी बी नाही मोडली पाहिजे.
सहासष्टला काहीतरी महाराष्ट्र वेगळा झाला, तेव्हापासून ते आत्तापर्यंत जेवढे काही सरपंच झाले असतील, मुख्यमंत्री काय असेल, पण तेव्हापासून आत्तापर्यंत ह्या गावामध्ये झालेत का सोयी सुविधा उपलब्ध? जर तो सरपंच एवढ्या गोष्टी करू शकतो तर हा आपला सरपंच का नाही करू शकत? तर तुम्हाला काय वाटतं नक्की लाईक करा आणि कमेंट करा जरूर ह्या ह्याच्यावर आणि शेअर करा ही.